जालन्यातून दोन महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीला जळगाव येथून स्थानिक शाखेच्या पथकानं घेतले ताब्यात. आरोपीनं एकाला विक्री केलेली गावठी पिस्टल, दोन जिवंत काडतुसं जप्त. गावठी पिस्टलची अवैधरित्या खरेदी करणारा व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आज दिनांक सव्वीस रोजी रविवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात दोन महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपीने एकाला विक्री केलेली गावठी पिस्टल, दोन जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केल्यात. तसेच गावठी पिस्टलची अवैधरित्या खरेदी करणाऱ्या व्यक्तीस पण पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. लक्ष्मण गोरे असं आरोपीचं नाव आहे. लक्ष्मण गोरे यानं त्याच्याजवळील गावठी पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसं आतिश पाटोळे यास विकले होते. आरोपी लक्ष्मण गोरे हा मागील दोन महिन्यांपासून फरार होता. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास केला असता आरोपी गोरे हा जळगाव इथं असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी गोरे यास जळगाव येथून ताब्यात घेतले. तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये फिर्यादी अशोक भानुदास भोसले, वयवर्ष पस्तीस, राहणार सिद्धिविनायक नगर, गोकुळवाडी, तालुका जिल्हा जालना यांचे दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गोकुळवाडी इथं फिर्यादीच्या घराचं नुकसान करून जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल तालुका पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे पंधरा दोन, तीनशे चोवीस दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एकोणनव्वद दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये लक्ष्मण गोरे व त्याच्या साथीदाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसेच फिर्यादी नामे कृष्णा भगवान भोपळे, वयवर्ष चोवीस वर्ष, राहणार सोनगीर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना यांना दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी वाघुळ घाट, जालना इथं आरोपी लक्ष्मण गोरे यांना मारहाण करून शिवीगाळ व धमकी दिल्याबद्दल पोल तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे पन्नास ओब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न, एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल केला आहे. तसेच फिर्यादी नामे श्रीमती कल्याणी गजानन तौर, राहणार शिवनगर, जालना यांच्या इंस्टाग्राम I डीवरून मयत गजानन तौर यांची बदनामी करण्याच्या उद्देशानं पोस्ट पाठवल्याप्रकरणी अज्ञात इसमाविरोधात दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी सायबर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक सतरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे छत्तीस दोन भारतीय न्यायसंहितासह कलम सहासष्ट ख I T ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल केला होता, ज्यामध्ये आरोपी लक्ष्मण गोरे हा तांत्रिक तपासामध्ये आरोपी निष्पन्न झाला.
चलो आ जाओ. उभं राहा. स्पॉट पे पकड़े. पुलिस जगह का पंचनामा कर फिरियादी अपने व्हाट्सएप में चोरी के केस है. इन्होंने कार्रवाई की. पुलिस स्पॉट पुलिस का पंचनामा करने वाले यहाँ से आरोपी कब्जे में से पिस्टल मिली. तो पिस्टल पुलिस स्टेशन में थमाए. दोनों आरोपी अरेस्ट किए.
नमूद गुन्ह्यांमध्ये आरोपी लक्ष्मण किसन गोरे, राहणार गोकुळवाडी, जालना हा मागील दोन महिन्यांपासून फरार होता. त्यास मागील दोन महिन्यांपासून तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदाराच्या मदतीनं तो जळगाव इथं असल्याचं निष्पन्न झाल्यानं दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी जळगाव इथं जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आले.
आरोपी लक्ष्मण किसन गोरे याकडे तो वापरत असलेल्या गावठी कट्ट्याबाबत विचारणा करता त्यानं त्याच्याकडील गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसं हे आतिश प्रकाश पाटोळे राहणार पिवळा बंगला जालना यास विकले असल्याचं चौकशीत कळाल्यानं आतिश प्रकाश पाटोळे यास दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पाठक मंगल कार्यालय जालना येथून ताब्यात घेतले असता त्याकडे तीस हजार दोनशे रुपये किमतीचा एक गावठी बनावटीचा कट्टा व दोन जिवंत काडतुसं मिळून आल्यानं ते जप्त करण्यात आले आहेत. आतिश प्रकाश पाटोळे यानं सदरचे गावठी पिस्टल एक महिन्यापासून त्याचा मित्र कुलदीप उर्फ जजा जगधाणे याकडे ठेवली होती. याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. तरी कदीम जालना पोलीस ठाणे इथं सरकारतर्फे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार रामप्रसाद पवरे, गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मीकांत अडप, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, रमेश काळे यांनी केली आहे.